नमस्कार मित्रांनो, आज आपण आमच्या इथे छोटासा धबधबा आहे, तर तो बघण्यासाठी चाललेलो आहे. तर तो कसा आहे तो आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता एवढा उतार भाग आहे, तो उतरून मी खाली आलेलो आहे. आणि खाली तुम्हाला इकडे बघ दिसतच असेल, हे जंगल आहे आणि इथं पाण्याची विहीर आहे आमच्या गावची. आता आमच्या गावाच्या लगतच खाली जंगल लागतं, तर इथं विहीर आहे आणि त्या विहीरच्या वरती धबधबा आहे, छोटा आहे. तो तुम्हाला मी या आपल्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला बघूया तो धबधबा कसा आहे. बघा, या पायवाटेनं आपण चाललेलो आहे आता खाली. तर चालताना सुद्धा प्रॉब्लेम येतो, कारण खूप खडी निघालेली आहे, म्हणजे दगड निघालेली आहेत बघा. आणि मित्रांनो, आत्ताचं जे सौंदर्य आहे निसर्गाचं ते खूप पाहण्यासारखं आहे. मी ते आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणारच आहे, परंतु आज आपण ज्याच्यासाठी आलेलो आहे इकडं ते बघूया पहिले. तर बघू शकता इथं पाणी वाहत आहे. आपल्याला इकडनं रस्ता शोधून जायचं बघा. हा बघा धबधबा इकडे तुम्हाला दिसत आहे की नाही, पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा इकडे बघू शकता तुम्ही, बघा खूप छान धबधबा आहे. तुम्हाला आवाज येतोय की नाही माझा काही मला पण समजत नाहीये, तर सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा किती छान धबधबा आहे. असे भरपूर धबधबे आहेत, कारण ते अजून लोकांना माहित पण नाहीये. हे बघा, तर इकडे बघू शकता काही मुलं आलेले आहेत धबधबा बघण्यासाठी, म्हणजेच waterfall बघण्यासाठी. बघा फोटोशूट चालू आहे त्यांचा बघा. तर चला आपण थोडं जवळ जाऊन बघूया.
तर बघा मोठमोठे दगड खालून खाली येऊन पडलेले आहेत. दीपक, अ दीपक, बघा साईडने जंगल दिसतंय आपल्याला. हे बघा पूर्ण जंगल आहे. तर मित्रांनो असे धबधबे बघायला जर गेले तर थोडंसं जपून राहा, कारण पाण्याच्या प्रवाहामध्ये दगड सुद्धा वाहून येतात आणि त्याची इजा आपल्याला होऊ शकते. तर बघा पाठीमागे पुन्हा एकदा. तर मित्रांनो आजचा हा waterfall म्हणजे आपला धबधबा कसा वाटला तुम्हाला? बघा पुन्हा एकदा बघू शकता पाठीमागे कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.